नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सगळे? बेस ना? बेस असायलाच पाहिजे. नेहमीचा एक आपला आपुलकीचा प्रश्न, हसताना हसायलाच पाहिजे, म्हणजे कसा हसल्याने आयुष्य वाढतं. तुम्ही आपली माणसं आहात म्हणून तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, अकरा वाजेचा लाईव्ह मस्त दिला आता नाही का. आता आपला आठ वाजेचा लाईव्ह आहे. बघू बरं आता कोण कसा बोलत, तर डायरेक्ट स्क्रीनवर भेटू बरं का. इकडून साईडला ज्याने ज्याने फॉलो नाही करेल ना, पटापट जाऊन फॉलो करा पहिला. ओरिजिनल दाव. अरे या लवकर. अरे यार एक जण नाही. आले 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 आले. चोपन्न. हा ॲड ॲड पाच मिनिटं फक्त करतो ॲड. हा साबणाखल तोंड धुवून आलोय आता. जय आदिवासी भाऊ,
बोल ना बाबा.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
कुठला आहेस?
शापूरला येतो का मग किल्ल्याला एन्जॉय?
हा
अरे कहना क्या चाहते हो?
किल्ल्यावर एन्जॉय जायचा का नाही?
किल्ल्यावर हिंडायला?
हा,
अरे जातो ना भाऊ. कुठला आहेस पण तू?
मी शापूरचाच आहे बाबा.
श- शहापूर.
हा, तुम्ही किल्ल्यावर एन्जॉयला आलेलं.
हा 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 हा
तुम्ही ते वेळेला तिकडे पा- पाऊस नव्हता का पडत?
हो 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 आलो तू ना, आलो तू ना, आलो तू ना, हा आलो तू ना.
हा, ते आठवण आले.
हो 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 मी स्टोरी टाकेल होती ना.
बाबा मला फोन आला जरा. बाबा मला फोन आलाय, फोन आलाय.
हा हा चाल भाऊ, काय नाही विषय नाही, काय नाही विषय नाही, बोल. तर मित्रांनो एक जण होता, त्याला फोन आला. शेट माणूस ना. थांबा घेऊ हा आता. बघू बरं आता तुमच्या भेटीला कोण येत.
हा.
जय देशो. अरे बाप. नम नमस्कार सर, नमस्कार.
कुठे? नमस्कार नमस्कार.
क- कसे आहात तुम्ही?
काय म्हणता?
कसे आहात?
खूप मजेत.
बेस ना?
हो ना.
कुठं आहेस?
अरे यार, तुला मी काल कॉल केला होता पण उचललाच नाही तुम्ही.
अरे बाई कामात होतो ना यार.
हा,
अरे मग आ
तू दिसतही नाही मला.
अरे मी काळा हो, तू काल दिसून
अरे मी काय गोरा हो?
नाही, थोडासा गोरा आहेस तू. कॉलेजला जाऊन जाऊन गोरा पडला आहेस थोडासा.
अरे इकडे लाईटी जिकडे तिकडे लावल्यात म्हणून ते.
असा रे ना, असा रे. जेवलास का नाही?
जेवू ना आता.
असा रे. काय कर असा रे.
हॉस्टेलला आहो.
चालेल चालेल चाल, आपण निवांत बोलू. मी आता दुसऱ्या लोकांना तर घेतो बरं का.
चालेल चालेल, ठीक आहे.
कोणाला रे? अरे भाई आहेस का नाही? जय आदिवासी भाऊ. जय आदिवासी. कुठला आहेस? हा काय?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
काय? अरे भाई, अरे रेंज मध्ये रे ना यार. वाघेरा, वाघेरेचा काय? अरे सकाळी एक जण आला होता ना वाघेरेचा, विचारत होता हरसूला पाऊस पडतो का नाही. मी सांगला पडतो. हा अरे यार, अरे अरे तू ना तू ना नेटवर्क मध्ये नाही बरं. तू रेंज मध्ये आलास का मग तुला घेतो. अरे यार मित्रा हो, एक जण होता त्याला रेंज नाही. गावाकडचे पोरा यार, त्यांना रेंज नाही यार. हा थांबा.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
A few moments later.
हा कोणाला? होय जय आदिवासी. कोण आहे? कोणी आहे का नाही? ओ भाई बेस ना, एकदम मजेत. तू कशी आहे?
बरं आहे, मस्त.
कुठले आहेस? कुठले आहेस? गाव कोणता?
रायगड.
रायगड. ओ भाई,
रोहा.
जव्हार, जव्हारचा रायगड.
रोहा.
रोहाड.
अलिबाग.
अलिबाग. अरे अलिबाग च्या मायला हे किती की लांब लांब फॉलोअर्स आहेत रे आपले. मग जेवण बिवण झाला का नाही? ना अजून. हा कोण आहे? भाऊ आहे का तुझा?
दादा आहे, दादा.
ठीक है.
हा का? राम राम भाऊ.
ते बाळ.
ला- होय.
एक बहीण.
लाजतो काय? लाजतो का काय? कशी आहे ताई? बेस ना? कशी आहे ताई? बेस ना? बेस ना? आमची भाषा समजे का नाही? हा
जेवण आलता.
हा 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 ताई, तुमचा आवाज आहे बेस नाहीये नाही का? रेंज आहे का नाही तुमच्याकडं?
आमच्या इकडे
<laughs>
नेटवर्क.
असा काय रेंज नाही ना, आ- आवाज नाही नाही का तुमचा? नेक्स्ट टाइम तुम्हाला परत घेतो बरं का लाईव्हला.
हो.
तर भेटू निवांत.
Bye bye.
Bye bye. मित्रांनो, तर एक पोरगी घेतली ते आता एखाद पोरीला घेऊ बरं का लाईव्हला. अरे भाई, मला घे ना यार. हो भाई, घेतो सगळ्यांना लाईव्हला घेतो बरं. <laughs>
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
नाही, तुम्ही वेगळा समजून घेसाल. <laughs> कुठं आहेस? अरे भाई, हर्सुल आहे ना यार. गेर करतोय. अरे कोण आला? ओय.
आवा बिग फॅन.
Thanks.
जय आदिवासी भाऊ. <laughs> कुठं आहेस?
घरी आहे ना.
अरे यार, कुठं गेलं तस? मी हर्सुल आहो ना.
नाही, शूट होता ना, मग इकडे जरा आज घरी आलोय, गावाकडे आहे.
असा रे, कशी बेस गाणी बेस काढा बरं काय, लोकांना आवडली पाहिजे.
काढू काढू, तुम्हाला सपोर्ट आहोत आम्हाला.
अरे भाऊ, आपला सपोर्ट कायम राहील तुमच्या सोबत. त्या तिकडून जपाय गेला पाहत. हो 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 अरे ते अरे त्याच्या दुकानात गेला का तो डिस्काउंट पण आहे ते झिरॉक्स वर. त्याला सांग मा- माझे फॅन लोक येतील बरं हर्सुलला तुझ्या दुकानात, तर डिस्काउंट दे जोस.
या आता
जेवलंस का नाही?
तुझ्या व्हिडिओ मस्त बनवत नाही अजून, जेवलास का?
नाही रे अजून. म्हटलं आता लाईव्ह व्ह्यू झाला का जेवू ना, जेवण करायला जाऊ ना. बेस ना तब्येत पाणी वगैरे?
कधी आहे तुझा
हा.
शूट? कधी आहे?
<laughs> माझा सूट चालू आहे ना भाऊ.
काय नाही, मस्त मस्त कर जरा मस्त, पब्लिकला जेवढं आवडत आहे.
मित्रांनो तर आपला मित्रांनो तर आपला रोशन आहे तो हर्सुलचा युट्यूबर आहे बरं. त्याचे चॅनलला जाऊन सबस्क्राईब कर जास. चॅनलचं नाव सांग रे.
माझ्या चॅनलचं नाव आहे रोशन गावित म्युझिक, जा आणि बघा माझं नवीन म्हणजे सॉंग आहे माझं हर्सुलचा रोशन.
हा, आता त्याचा सॉन्ग येईलच दुसरा, प्रेमाचा आहे बरं. प्रेमावाले तर
<laughs>
तर नक्की पाहाजास तर बा
ओके मग बाय.
चालेल चालेल, भेटू आता परत नेक्स्ट टाइम. तर मित्रांनो, आपला हर्सुलचा युट्यूबर आहे तर जाय जास्त त्याचे चॅनलला सबस्क्राईब नक्की कर जास बरं का. आता कोणाला, आता परत कोणाला तरी घ्या. हा, कोणाला? ओ भाई, जय आदिवासी भाऊ, जय आदिवासी.
जय आदिवासी.
अय भाई, कुठलं रे? अरे कुठलं?
होली.
कुठला?
खोपोली.
खोपोली कुठं आला?
लोणावळा.
लोणावळा, लोणावळा.
हा.
ओ लो
काय माहित.
नहीं.
लोणावळा नाही माहित रे मला. त्या मी ना थोडासा बोबडा तू ना, लहानपणी जास्त चॉकलेटा खालते ना, तिच्यामुळं बोबडी वळलंय. अं, लोणा लो लोणावळा कसे आला?
<laughs> अं, तू बघितलं नाही?
नाही ना, नाही ना, बघितला लो लोणाव. अरे त्या मला नावच नाहीये. म्हणजे अं, कसे मुंबईमध्ये अ
लोणावळा. मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये येतं का? मुंबईमधला एरिया आहे का तो?
हा. आई
हा का? अरे भाई लोक तुम्ही, अरे तुम्ही मुंबईचे मुंबई मुंबईचे एरियात आहात तरी यार तुम्हाला नेटवर्क नाही भेटत यार. तुमचा म- व्हिडिओ अटकत येऊ राहिला नाही का इथं? मला आवाज पण नीट येऊ- नीट नाही येऊ राहिला.
नेट नाही मला पण.
अरे यार, माझ्याकडे फुल नेटवर्क आहे नाही का? आपल्याकडचा टावर बेकार आहे. जिओचा टावर बरं. अरे मी ना हर्सुलचा आहे नाही का, नाशिक.
तू कुठला आहे?
नाशिक, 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 हर्सुल, त्र्यंबकेश्वर.
हो का?
हो हो हो. जेवला का नाही?
बर. लय.
अरे भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा लाईव्ह आपण इथं संपवला आहे. कसा वाटला लाईव्ह कमेंटमध्ये नक्की सांगजास आणि जास्तीत जास्त शेअर करजास, सबस्क्राईब कमेंट नक्की करजास. भेटू उद्या अकरा वाजता
खत्म, बाय बाय, टाटा.
भाकरी खाऊन.